सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता आणि आज आपण बनवणार आहोत सोयाबीनचा पोळा. आपण जसा बेसनाचा पोळा बनवतो तसेच सेम रेसिपी आहे, थोडेसे चेंजेस आहेत. आणि आताच मी आली आहे योगावरून, तर योगावरून आल्यानंतर नक्कीच आपल्याला काहीतरी प्रोटीनयुक्त खायचं आहे. तर मी विचार केला चला पटापट असं आपण सोयाबीनचा चिला बनवू शकतो. तर चला सुरुवात करूया रेसिपीला.
तर इथे मी छोटे soyabean घेतलेले आहेत आणि ते आपल्याला पाण्यात टाकून उकळून घ्यायचे.
आपल्याला इथे उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आली की आपण गॅस बंद करून घ्या. उकळी आलेली आहे, आता आपण याला गाळून घेऊया. आता हे गाळून घेतलं की आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे चांगलं. मी दोन वेळा तरी चांगलं धुवून घेते आणि पिळून घेऊया. हे soyabean आपल्याला आता असे पिळून घ्यायचे, ह्याच्यातलं पाणी आपल्याला सगळं काढून घ्यायचं. तर हे soyabean मी उकळून घेतलेले आहे. एकच उकळी आली की काढून घेतलं. दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला पिळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे. हे बघा, मस्त असं वाटून झालेलं आहे, बारीक वाटलेलं आहे. तर आपण बाउलमध्ये घेणार आहोत हे जे आपण वाटलेलं आहे soyabean ते. त्याच्यानंतर टाकणार आहोत बेसन पीठ, आपल्या आवडीनुसार टाका. आत्ता आपण टाकणार आहोत याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर, आपलं लाल तिखट, मीठ, हळद, जिरा. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. टाकूया थोडंसं पाणी.
soyabean भिजवलेलं आहे तर त्यात पीठ मळलं जाईल, नसेलच होत तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता.
इथे ठेवलेला आहे मी डोस्याचा तवा. टाकूया थोडंसं तेल. तुम्ही तुपात सुद्धा काढू शकता, तुपात सुद्धा छान लागतं. आणि पोट एकदम फुल होऊन जाणार, दुसरं काही खायची गरजच नाही. तर याच्यावर ठेवणार आहे मी झाकण.
मस्त असा हा सोयाबीनचा आपला पोळा झालेला आहे.
तर आपला सोयाबीनचा पोळा तयार आहे. तर मी खाऊन बघते कसा झालेला आहे. मस्त झालेला आहे. तुम्ही हे दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा सॉस बरोबर, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. एकदम साधी आणि सोपी पटकन होणारी रेसिपी आहे आणि पौष्टिक सुद्धा आहे. नक्कीच तुम्ही घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा की रेसिपी कशी झाली ती. Thank you so much for watching.